नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा दोन हजार बावीसचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी आजपासून पीक विम्याचे दोन हजार बावीसचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तब्बल किती रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी मिळत आहे आणि किती मिळणार आहेत ते सुद्धा या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, खरीप दोन हजार बावीस पीक विम्याचे तब्बल दोनशे बत्तीस कोटी ए I C कडून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता पुढे आपण पाहणार आहोत हेक्टरी किती पैसे या ठिकाणी जमा होत आहे. आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, वीस एक दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण मॅसेज आपण पाहू शकता, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात आलेले आहे. वरच्या स्क्रीनमध्ये आपण पाहू शकता, चौदा हजार सातशे ब्याण्णव रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे. आणि दुसरा या ठिकाणी मॅसेज पाहू शकता, बेचाळीस हजार दोनशे तेरा रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. जर समजा आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत तर या ठिकाणी रविवार आणि सोमवार सुट्टी असल्यामुळे या ठिकाणी जमा होण्याची शक्यता कमी आहे. मंगळवारपासून एखाद्या वेळेस हे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही पीक विम्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.